नमस्कार, मी पुष्पावती चंद्रकांत मोरे, अंगणवाडी सेविका वेळोदे. भगिनींनो, तुमच्या आवडत्या चॅनलवर म्हणजेच Active अंगणवाडी चॅनल तुमचं खूप खूप स्वागत करते. सर्वप्रथम भगिनींनो, सगळ्या माझ्या महाराष्ट्रातील भगिनींना राजमाता जिजाऊ जयंतीच्या खूप खूप शुभेच्छा. भगिनींनो, आपल्याला सगळ्यांना माहिती आहे आज बारा जानेवारी म्हणजे आपल्या महाराष्ट्रात ज्यांनी इतिहास घडवला, ज्यांनी छत्रपती शिवाजी महाराजांसारखे सुपुत्र घडवले, ज्यांना घडवलं अशा राजमाता जिजाऊची आज जयंती आहे. आणि आपण साऱ्या भगिनी देखील त्या मातेच्याच मुली आहोत असं समजून आजच्या व्हिडिओला सुरुवात करते. आणि सांगण्याचा उद्देश हाच आहे भगिनींनो, आजचा व्हिडिओ हा तुमच्यासाठी मोटिवेशन किंवा आपण संपामधून ज्या वेगवेगळ्या गोष्टी घडतात त्याच्यासाठीचा आजचा व्हिडिओ आहे. मला असं वाटतं आपण पूर्ण बघावा आणि त्याच्यानंतर ठरवावं. भगिनींनो, आपल्या सगळ्या भगिनींना माहिती आहे चार डिसेंबरपासून आपला संप सुरू आहे. आणि आजच्या दिनी आपल्याला आणखी एक गोष्ट माहीत पडली असेल सगळ्या भगिनींना, तुम्ही ग्रुपवर असतील किंवा इतर माध्यमातून, तर ज्या मिनी अंगणवाडी आहेत तर त्या मिनी अंगणवाडीचं पूर्ण अंगणवाडीमध्ये रूपांतर तेरा हजार अकरा अंगणवाड्या ज्या महाराष्ट्रातल्या आहेत त्यांच्या देखील पूर्णमध्ये रूपांतर झाले, त्या भगिनींना देखील शुभेच्छा देते आणि आजच्या व्हिडिओला सुरुवात करते. मुळात पहिली गोष्ट म्हणजे हा ऑगस्ट दोन हजार तेवीसमधला ज्या म्हणजे ऑगस्ट दोन हजार तेवीसमध्येच ह्या गोष्टीला सुरुवात झालेली होती. खूप पाठपुरावा केल्यानंतर हे झालेलं आहे. हे आपल्या संप काळातलं नव्हतंच, परंतु भगिनींनो ज्या पद्धतीनं मिनीचं पूर्ण अंगणवाडीमध्ये रूपांतर झालं त्याच पद्धतीने जर आपण संपामध्ये अगदी ठाम राहिलो, बघा तुम्हाला व्हॉट्सअपच्या माध्यमातून असो, टी व्हीच्या माध्यमातून असो किंवा वर्तमानपत्राच्या माध्यमातून असो, आपल्याला अशा पद्धतीच्या बातम्या येत आहेत की आपल्याला आपल्यावर कारवाई करण्यात येत आहे. दोन दोन नोटिसा येऊन गेल्या, बऱ्याचशा भगिनींच्या मनामध्ये भीती निर्माण झालेली आहे. आणि खूप महत्त्वाची गोष्ट म्हणजे आपल्याला चुकीचं चित्र आपल्यापुढे दाखवलं जात आहे की इथं एवढ्या अंगणवाड्या उघडल्या आहे, आठशे अंगणवाड्या, आठशे भगिनी कामावर रुजू झाल्या, म्हणजे अगदी चुकीच्या पद्धतीनं आपल्यासमोर चित्र रंगवलं जात आहे. म्हणून व्हिडिओच्या माध्यमातून तुम्हाला सांगवलं जातं भगिनींनो, ज्या पण अंगणवाड्या सुरू झाल्या त्या अंगणवाड्या परत बंद झालेल्या आहेत, झाल्या सुरू खूप कमी प्रमाणात, पण त्या देखील बंद झालेल्या आहेत. भगिनींनो, आपण जर आजच संपात ठाम राहिलो तरच आपल्याला आपल्या मागण्या मान्य करता येतील. भगिनींनो, तुम्हाला माहिती असेल की कुठल्याही गोष्टीला खूप कालावधी लागतो. आज आपलं नुकसान होत असेल, मला देखील माहिती आहे, आपल्या बऱ्याचशा भगिनी अशा आहेत की पन्नास टक्केच्या वर भगिनी ह्या विधवा परित्यक्ता घटस्फोटित आहेत, म्हणजे त्यांच्यावर कुटुंब चालू आहे. मला आपली आर्थिक परिस्थिती समजत आहे भगिनींनो, पण आपली युनियनने हा देखील त्यांच्यापुढे विषय मांडलेला आहे की जे आपण घरी आहोत तर ते देखील मानधन आपल्याला मिळावं म्हणून हा देखील युनियनचा प्रयत्न आहे. म्हणून भगिनींनो सगळ्यांना कृपा करून सांगते की तुम्ही युनियनची साथ सोडू नका, घाबरू नका. युनियनना आपल्याला जे बळतर्फ होत आहेत, ज्यांना नोटीस येतात याच्या संदर्भात देखील युनियनची वर चर्चा चालू आहे, ते प्रयत्न करत आहेत. आपण कोणीही कामावरनं घरी जाणार नाही. त्याच्यामुळे भगिनींनो जर तुम्ही आता युनियनची साथ सोडली तर लक्षात ठेवा, भविष्यामध्ये तुम्हाला त्याचं नुकसान पत्करावं लागणार आहे. आणि राहिला प्रश्न की आज आपल्याला घर कसं चालवायचं, तर भगिनींनो तुम्ही एक काळ आठवा की आपल्याला बऱ्याचदा दोन दोन तीन तीन महिने दोन महिने होऊन जायचे तरी देखील आपलं मानधन व्हायचं नाही, आपला पगार आपल्या खात्यात जमा व्हायचा नाही, तेव्हा देखील आपण आपलं घर चालवलं. ह्या गोष्टीची जाणीव आपण ठेवा. तर असंच समजून घ्या की आत्ता देखील आपण त्याच परि परिस्थितीमधून जात आहोत, त्याच कंडिशनमधून जात आहोत, असं चित्र डोळ्यापुढे करा आणि आपण त्यावेळेस आपलं घर कसं सांभाळलं ते तुम्हाला फक्त भविष्याच्या फायद्यासाठी तुम्हाला आज या गोष्टी कराव्या लागणार आहेत. आपलं मानधन म्हणजे जे आपण आता संप काळात आहोत ते देखील आपल्याला मिळावं म्हणून युनियन प्रयत्न करत आहे, परंतु युनियनला साथ देणे हे देखील आपलंच काम आहे. भगिनींनो, ह्यावेळेस युनियन अगदी म्हणतात की लेखी घेतल्याशिवाय संप मागे घेणार नाही ह्या भूमिकेवर ठाम आहे. तर मग आपली पण जबाबदारी आहे की आपण देखील युनियनला साथ देणं खूप महत्त्वाचं आहे. म्हणून आजच्या व्हिडिओच्या माध्यमातून सगळ्या भगिनींना, तर तुम्हा सगळ्या भगिनींना मी सांगू इच्छिते भगिनींनो, आजचा व्हिडिओ हा फक्त तेवढ्याचसाठी आहे. भगिनींनो, तुम्हाला चुकीच्या पद्धतीनं सांगितलं जाईल, चुकीच्या पद्धत बघा अमरावतीचं उदाहरण आहे, बऱ्याच ठिकाणचे उदाहरण आहेत की मुख्य कार्यकारी अधिकारी अशा पद्धतीने रेकॉर्डिंग करून सांगतायत, दडपशाही करण्याचा प्रयत्न करतायत, कुठं इतक्या उघडल्या नाही तर तुम्हाला घरी ठेवण्यात येईल, निलंबन करण्यात येईल, खूप खूप प्रकारचे तुम्हाला मेसेज येतील, सुपरवायझर सांगतील, सी डी पी ओ साहेब सांगतील, सगळेच सांगतील. परंतु भगिनींनो घाबरू नका, आपण संप लिगली संपात आहोत, त्याच्यामुळे घाबरण्याचं काम नाही. आपण आपल्या हक्कांसाठी आता संप केलेला आहे. त्याच्यामुळे भगिनींनो उगीच मध्ये कोणी अंगणवाडी केंद्र उघडू नका, अंगणवाडी केंद्र पण उघडू नका आणि घराच्या पुढे देखील आहार वाटप करू नका. जिथं उघडलेलं आहे त्या देखील बंद करण्यात आलेल्या आहेत. कुठं सांगितलं जाते की जालना जिल्ह्यामध्ये थोड्याफार उघडलेल्या आहेत, कुठं सांगितलं जातं सांगलीमध्ये, पण भगिनींनो असं अजिबात नाही. एखादी अंगणवाडी उघडली असेल ती पण कशी उघडली तुम्हाला सगळ्यांना माहिती आहे. नवीन भगिनींनी पण घाबरू नका, युनियन आपल्या पाठीशी आहे. भगिनींनो, सगळ्या गोष्टींसाठी युनियन आता आपल्या सोबत आहे, पण आपली साथ पण तेवढीच महत्त्वाची आहे. व्हिडिओ करून सांगण्याचा उद्देश एवढाच भगिनींनो की आपल्या सगळ्या भगिनींचा माझ्यावर विश्वास आहे, त्या विश्वासाच्या हिशोबाने मी व्हिडिओ करते आणि आपल्या भगिनींचं मनोबल वाढवण्यासाठी माझा व्हिडिओ करणं हा उद्देश आहे. कारण भगिनी जर आज आपली एक जरी भगिनी डगमगली ते एक एक करत तुम्हाला माहिती आहे, एक म्हण आहे ती म्हणू नये, पण आपल्याला माहिती आहे की एक मेंढी गेली की तिच्या मागे सगळ्या मेंढी या जात असतात आणि ती उपमा आपल्याला कोणी देऊ नये म्हणून आजचा व्हिडिओ करण्याचा उद्देश आहे की आपली एक भगिनी फुटली तर दुसरी जाऊ शकते तिच्या मागे, कारण की आपलं मन खूप कमकुवत आहे, आपण लगेच भीतो, भीतीचं वातावरण तयार केलं जाते, मला मान्य आहे, परंतु त्याला बळी न पडता आपण संपामध्ये ठामच राहा. युनियन आपल्या सोबत आहे, मी पण आपल्या सोबतच आहे, मी युनियनचा कुठलाही भाग नाही, परंतु मी पण एक युनियनची सदस्य आहे आणि मला माहिती आहे की ह्यावेळेस युनियन जोपर्यंत लेखी जी आर घेत नाही तोपर्यंत मागे हटणार नाही. म्हणून आपण त्यांना साथ देण्यासाठी आपण देखील त्यांच्या सोबत राहा आणि आपल्याला जे मागण्या आपल्या तीन प्रमुख आहेत त्या मागण्या झाल्याशिवाय आपण मागे राहणार नाही. एवढंच आजच्या व्हिडिओचा उद्देश होता सांगण्याचा. व्हिडिओ आवडला तर लाईक करा, आणि तुम्हाला काय वाटतं मात्र हे कमेंटमध्ये नक्की टाक. भगिनीनो, कमेंटमध्ये का टाकत चला, कारण की मला देखील परिस्थिती कळणार आहे. आणि तुम्ही ज्या ज्या जिल्ह्यात ना, ज्या ज्या तालुक्यात ना तिथली वस्तुस्थिती टाका, म्हणजे आपल्याला आपल्याला सगळ्यांना माहिती आहे की माझा व्हिडिओ खूप बघितला जातो आणि ते कमेंट देखील बऱ्याचशा भगिनी वाचतात. म्हणून तुम्ही प्रत्येक तालुकानुसार, प्रत्येक जिल्ह्यानुसार कमेंटमध्ये सांगा की ताई अंगणवाडी केंद्र बंद आहे, म्हणजे आपल्या इतर ज्या भगिनी गडबडल्या आहेत त्यांचा विश्वास बसेल म्हणून हा व्हिडिओ असतो. तो नक्कीच कमेंटमध्ये आजची कमेंटला तुम्ही कमेंट बॉक्समध्ये नोंदवाल एवढी मी अपेक्षा व्यक्त करते.